नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी, स्वागत आहे सर्वांचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर प्रत्येक सीझननुसार ज्या ज्या भाज्या येत असतात त्या आपल्याला मिळत असतात. तर सध्या आता वाटाणा आणि हरभरे जे आहे तर ते भरपूर प्रमाणात येतात. त्यासोबत मेथीची भाजी असेल किंवा गाजर असेल, ह्या ज्या सगळ्या भाज्या फळं वगैरे जे आहे तर ते या सीझननुसार भरपूर प्रमाणात येत असतात. तर आता सध्या माझ्याकडे वाटाणा आणि हरभरे जे आहे तर ते भरपूर होते, त्यामुळे त्याची बऱ्याच वेळा मी मिसळ केली आणि हरभऱ्याच्या दाण्याचं आमटीसुद्धा मी बऱ्याच वेळा केली होती. त्यामुळे आता बरेच दिवस झाले कचोऱ्यासुद्धा बनवल्या नव्हत्या आणि बाहेर जायचं म्हटलं की बाहेर बाहेर जायला खूप वेळ लागतो, कारण मुलं वेळेवरती आवरत नाही आणि त्यामुळे मग घरी जर बनवल्या तर घरी आरामातसुद्धा खाता येतं आणि मुलांना आणि आपल्याला जेव्हा खाता येईल तेव्हा आपल्याला गरमागरम बनवून घेता येतं. तर काल संध्याकाळी मी तर काल संध्याकाळी मी हरभरे आणि वाटाण्याच्या शेंगाचे दाणे जे आहे ते काढून ठेवले होते, कारण संध्याकाळी काढायला बसलं की मग खूप वेळ जातो आणि वाटाण्याच्या शेंगा तरी लवकर सोलल्या जातात, पण हरभरे हरभरे जे आहे तर ते लवकर आणि व्यवस्थित सोलल्या जात नाही. त्यामुळे मग मी असं काहीतरी भाजी वगैरे चिरायची असेल किंवा एखाद्या शेंगा सोलून ठेवायच्या असतील किंवा आणखी काही निवडून ठेवायचं असेल तर ते असं जेव्हा मला करायचं आहे त्याच्या एक दोन तास आधीच करून ठेवते, जेणेकरून मग वेळेवरती घाई होत नाही. तर कचोऱ्या मला संध्याकाळी बनवायच्या होत्या, पण दुपारीच मी ही सगळी तयारी जी आहे तर ती करून ठेवते. तर ठेचासुद्धा माझ्या माझ्याकडचा संपलेला होता, त्यामुळे मग सगळ्यात आधी ठेचा मी बनवून घेतला आणि त्यानंतर मग आणि त्यानंतर मग बाकीचं मिश्रण मी तयार केलं होतं. तर इथे आता मी ठेचा करण्यासाठी मिरच्या भाजून घेत होते. आता ठेचासुद्धा मला आठ दिवस पुरेल एवढा मी बनवून ठेवते. तर आता ठेचा संपलेला होता, त्यामुळे मग त्यामुळे मग मी ठेचा करायला घेतला आणि हा जो आठवड्याभरासाठी लसूण मी सोलून ठेवत असते तो त्याच्यामध्ये थोडा टाकून घेतला, कारण लसूण जेव्हा आपण मिरच्यांसोबत भाजतो तर त्याची टेस्ट एकदम छान येते. त्यामुळे मग मी कच्चा न टाकता असा कढई मिरच्यांसोबत भाजून घेते. आणि आलं आहे तर आलंसुद्धा मी छान असे त्याचे कट करून मिरचीमध्ये घालते आणि त्यानंतर याच्यामध्ये वरून जिरे आणि थोडं चवीपुरतं मीठ हे सगळं एकत्रित करून मी हे स हा सगळा ठेचा जो आहे तर तो बनवून घेते. आणि त्यासोबतच भरपूर असा कोथिंबीरसुद्धा घालते आणि कोथिंबीरच्या काड्या असतात तर त्यासुद्धा मी खूप जास्त प्रमाणात घालते, जेणेकरून मग एखाद्या वेळेस भाजी वगैरे मुलांना आवडली नाही तर ते ठेचा खातात, तर त्यांना मग तो जास्त तिखट लागत नाही. आता चटण्यासुद्धा मी बनवून ठेवत असते, पण चटणीपेक्षा जास्त मुलांना ठेचा फार आवडतो आणि ठेचा वेळेवरती मग मी फ्राय करते, म्हणजे त्याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि आलं लसूणची पेस्ट घालते आणि टोमॅटोसुद्धा घालते. असं करून मी त्याच्यामध्ये जास्त तेल टाकते आणि छानपैकी तो गरमागरम असा मुलांना देते, तर तो मुलांना खूप जास्त आवडतो. तर असा मग जास्तीचाच ठेचा जो आहे तर तो मी आठवड्याभराचा बनवून ठेवते. तर आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या काढून घेतल्या आणि त्यानंतर त्याच्यामध्ये जिरे आणि थोडंसं मीठ घालून घेतलं आणि त्यानंतर हे सगळं साहित्य मिक्सरला बारीक करून घेतलं. आणि तोपर्यंत कढई तर गरम होतीच, म्हणून मग कढई परत एकदा मी गरम करायला ठेवली आणि त्यानंतर त्याच्यामध्ये हरभऱ्याचे दाणे आणि वाटाण्याचे थोडे दाणे मी भाजून घेतले. तसं तर बऱ्याच वेळा मी फक्त हरभऱ्यांच्या दाण्याचीसुद्धा कचोऱ्या ज्या आहेत त्या बनवते किंवा फक्त वाटाण्याच्या किंवा जशा मुगाच्या तुरीच्या दाण्यांच्या कचोऱ्या आपण बनवतो तर तशा देखील वेगवेगळ्या बनवते. पण आता नेमकं काय झालं होतं, माझ्याकडे वाटाण्याचे दाणे आणि हरभऱ्याचे सुद्धा थोडे थोडेच होते, त्यामुळे मी दोन्ही एकत्र केले आणि दोन्ही मिळून मग त्याचं सा मिश्रण जे आहे तर ते तयार केलं.
तर इथे आता
मिरच्या छानपैकी बारीक करून घेतलेल्या होत्या. त्यानंतर मी त्याच्यामध्ये आणखी थोडा कोथिंबीर टाकला आणि परत एकदा मिक्सरला फिरवलं आणि त्यानंतर मग असं एक छोटं माझ्याकडे मटका आहे, तर त्याच्यामध्ये मी ठेचा जो आहे तो नेहमी ठेवत असते, कारण एवढा किंवा याच्या या भांड्याच्या अर्धा ठेचा जरी मी बनवला तरी मला तो भरपूर दिवस जातो. त्यामुळे मग मी वेगळ्या एखाद्या स्टीलच्या किंवा डब्यात किंवा वाटीमध्ये ठेचा जो आहे तो काढून ठेवत नाही, कारण त्याच्यामध्ये आपण मीठ घातलेलं असतं, त्यामुळे मग वाट्या किंवा ज्या काही प्लेटा वगैरे असतील, भांडी असतील तर त्यांना चीर पडते. त्यामुळे मग असा त्यामुळे मग असा एका छोट्याशा चिनीच्या बरणीमध्ये मी ठेचा जो आहे तर तो बनवून ठेवते.
आणि बऱ्याच वेळा जेव्हा मी काही धिरडे वगैरे बनवत असेल किंवा मुलांसाठी धपाटे वगैरे करत असेल किंवा अशा काही वेगळ्या चटण्या असतील तर त्यामध्ये मुलं जे काही पालेभाज्या किंवा जे काही भाज्या खात नाही तर ते मी त्याच्यामध्ये घालत असते, जेणेकरून मग मिक्सरला बारीक केल्यानंतर त्यांना ते ओळखताही येत नाही आणि ते आवडीने खातात.
तर ठेचा वगैरे छानपैकी बनवून झाला आणि त्यानंतर मग मला चटणी करायची होती. तर चिंचेची जी चटणी आहे ती मी अशी घरीच बनवते. आधी मी कशी बन बनवायचे, आधी मला एका ताईने सांगितलेलं चिंचेची चटणी कशी बनवायची. तर चिंचेची चटणी बनवताना त्याला आपण जर सकाळी बनवत असू तर रात्री भिजत घालायचं किंवा मग सकाळी बनवायचं असेल तर दोन तीन तासाआधी जरी चिंचा भिजत घातल्या तरी त्या छानपैकी भिजतात.
तर अशा ज्या सगळ्या भाज्या आहेत तर त्या मी जसं मला वेळेवरती सुचेल तसं मी एकत्रित करून त्याचं धिरडे किंवा धपाटे किंवा पुऱ्या किंवा मग आणखी काही बनवायचं असेल तर ते मी मुलांना बनवून खाऊ घालते.
तर आधी मी तसंच करायचे, चिंच रात्रभर सकाळी बनवायचं असेल तर रात्री भिजवत घालायचे किंवा मग सकाळी करायचं असेल तर दोन तीन तासाआधी, आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये गूळ घालून ते सगळं शिजवून घ्यायचे आणि त्यानंतर मग ते गाळून घ्यायचे. पण आता मी तसं करत नाही. आता डायरेक्ट एखादं छोटं भांडं घेते, त्याच्यामध्ये पाणी घेते, त्याच्यामध्ये थोडं जेवढा लागेल तेवढा गूळ घालते, जेवढी वाटेल तेवढी चिंच घालते आणि त्या प्रमाणानुसार ते सगळं व्यवस्थित उकळून घेते. आणि आता प्रमाणसुद्धा माझं एवढं तेवढं मला जमायला लागलं, कारण पूर्वी मी सगळं मोजून घ्यायचे, पण आता अंदाजे जरी घेतलं तरी सगळं व्यवस्थित होतं. त्यामुळे अंदाजेच चिंच आणि अंदाजेच गूळ जो आहे तर तो मी घेते. आणि एखाद्या वेळेस फार फार तर मागे पुढे थोडी एखाद्या वेळेस थोडी चटणी जी आहे ती गोड होते किंवा एखाद्या वेळेस मग एखाद्या वेळेस त्याच्यामध्ये वरून गूळ किंवा चिंच ॲड करायची असेल तर ती मी करते. तर तर अशा प्रकारे चिंच आणि गूळ जो आहे तो मी छानपैकी एक पंधरा वीस मिनटं उकळून घेते आणि त्यानंतर मग ते मोठी चाळणी आहे माझ्याकडे तर त्यांनी गाळून घेते, जेणेकरून मग सगळे चिंचा ज्या आहे तर त्या वरच्याच बाजूला राहतात आणि छान असा गर जो आहे तर तो चिंचेचा चटणीचा जो आहे तर तो निघतो. त्यामुळे अगदी चवीला छान अशी आंबट गोड चिंचेची चटणी जी आहे तर ती लागते. तर अशी चटणी मी घरीच बनवते, कारण आता मुलांनाही ती चटणी धपाट्यासोबत किंवा धिरड्यासोबत खायला आवडते. त्यामुळे मी आठवड्यातून एकदा तरी ही चटणी बनवून ठेवते आणि दोन तीन दिवस ती चटणी फ्रीजमध्ये आरामात राहते. तर चटणी बनवून झाली होती तोपर्यंत ती थंडी होईपर्यंत मी इथे मसाल्याचं सामानसुद्धा छानपैकी भाजून घेतलं होतं. जिरे मोहरीची फोडणी घातली आणि अगदी साध्या पद्धतीने मसाला जो आहे तो भाजून घेतला आणि त्याच्यामध्ये वरून थोडा बारीक केलेली शोप मी त्याच्यावरती घातली आणि कोथिंबीर आणि घरातील काही जे बेसिक मसाले आहेत ते त्याच्यामध्ये घातले आणि ठेचा घातला आणि हे सगळं एकत्रित करून मसाला जो आहे तो तयार केला होता. मसाला जो आहे तो छानपैकी मंद आचेवरती शिजत होता. तोपर्यंत मग मी इथे जी थंड झालेली चटणी होती तर ती एका बाऊलमध्ये काढायला घेतली. तर मी इथे एक छोटं काचेचं बाऊल घेत असते आणि त्याच्यामध्येच चिंचेची चटणी काढते, कारण स्टीलचं किंवा दुसरं प्लास्टिकचं वगैरे भांडं मी घेत नाही, कारण काचेच्या बाऊलमध्ये किंवा भांड्यामध्ये चटणी किंवा मग इतर आंबट पदार्थ जर आपण काढले तर भांडंसुद्धा खराब होत नाही आणि तो पदार्थसुद्धा खराब होत नाही. तर आता हे वरचं जे सगळं आहे तर हे मी तांबे पितळेची भांडी जी घासते तर त्याच्यासाठी मी एक वेगळा डब्बा ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मी लिंबाचं लोणचं किंवा मग जे उरलेले लिंब असतील तर त्याच्यावरती मीठ घालून ते मी तसंच डब्यामध्ये ठेवते. त्याच्यामध्ये हे उरलेल्या चिंचेच्या ज्या साल आहे तर ते मी त्याच्यामध्ये घालणार आहे, जेणेकरून मग सगळी तांबे पितळीची भांडी जी आहे ती लवकर निघतात. तर आता चटणी पैकी गाळून घेतली, त्यानंतर बाऊलमध्ये ठेवून झाकून ठेवली. तोपर्यंत मसाला जो आहे तो तयार झाला होता. तर मसालासुद्धा एका छोट्या भांड्यामध्ये काढून घेतला, कारण काय होतं सगळी भांडी जर एकदाच मोठी मोठी आपल्या गॅस ओट्यावरती असतील किंवा आपल्या आजूबाजूला असतील तर आपल्याला स्वयंपाक करायलासुद्धा सुचत नाही आणि कामामध्ये मनसुद्धा लागत नाही, कारण एवढी सगळी भांडी असतात पडलेली. तर म्हणून मग मी सगळी मोठी मोठी जी भांडी आहे तर त्याच्यामधलं जे काही साहित्य असतं ते एका जो काही पदार्थ असतो तो एका छोट्या बाऊलमध्ये काढते किंवा मग एखाद्या वाटीमध्ये काढून घेते, जेणेकरून मग सगळ्या किचन ओट्यावरती पसारा दिसत नाही. तर इथे छानपैकी मग मसाला जो आहे तो एका वाटीमध्ये काढून घेतला होता आणि त्यानंतर मग कचोरीसाठी मी इथे मैदा भिजवायला घेतला. तर आता बऱ्याच वेळा मुलांना मी गव्हाच्या पिठाच्या कचोऱ्या खाऊ घातल्या होत्या, त्यामुळे मग आज त्यांना मैद्याच्या कचोऱ्या मी करायला घेतल्या. तर मैद्यामध्ये छानपैकी तेल गरम करून मी घातलं आणि वरून थोडा ओवा आणि थोडं मीठ मी घालते आणि त्यानंतर त्याच्यामध्ये त्याच कढईमध्ये थोडं पाणी गरम केलं आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी घालून ते छानपैकी गोळा जो आहे तो मळून घेतला आणि त्यानंतर तोसुद्धा मी झाकून ठेवला, कारण जेवढा जास्त वेळ गोळा छानपैकी आपण मळून ठेवू तर तेवढ्या त्याच्या कचोऱ्या ज्या आहे ते छानपैकी खुसखुशीत होतात. तर असं मी दोन तीन तासाआधी जो गोळा आहे तर तो भिजवून ठेवते. त्यानंतर मग जी भांडी पडली होती ती मी घासायला घेतली, कारण संध्याकाळपर्यंत एवढी सगळी भांडी ठेवली असती तर भरपूर भांडी झाली असती. कारण संध्याकाळी परत तर मग संध्याकाळीसुद्धा मुलं चिवडा किंवा आणखी काही खात असतील तर त्याचीसुद्धा बरीच भांडी पडतात. त्यामुळे मग अशी मी भांडी जी आहे ती थोडी थोडी जरी पडली तरी ती घासून घेते. तर इथे सगळी भांडी जी आहे तर ती मी घासून घेतली होती, कारण त्याच्यामध्ये जे काही कचोरीसाठी मी सामान तयार केलं होतं त्याचीसुद्धा होती, मुलांची दुपारची टिफिनची भांडी होती, तर मग भरपूर होती भांडी, त्यामुळे मग मी ती घासून घेतली. आणि त्यानंतर मग गॅस ओटा स्वच्छ केला, कारण गॅस ओटा जर स्वच्छ नसेल तर आपल्याला सुद्धा चांगलं वाटत नाही. आणि एखाद्या वेळेस जर बाहेरून एखादा व्यक्ती आला आणि असा घाण ओटा दिसला तर आपल्याला दिसत नाही, म्हणून मग असा गॅस ओटा जो आहे तो मी नेहमी स्वच्छ करून ठेवत असते. आणि त्यानंतर मग कपडासुद्धा गॅस ओट्यावरील व्यवस्थित धुवून घेतला, कारण काय होतं नुसतं आपण तो पिळून जरी घेतला तरी देखील त्याच्यामध्ये थोडेफार तेलाचे डाग असतात, तर त्यामुळे तो चिकट होतो. म्हणून मग मी तो बाहेर दगडावरती छान घासून घेते आणि संध्या संध्याकाळी किंवा मग सकाळीसुद्धा तो गरम पाण्यामध्ये टाकतच असते, त्यामुळे मग जास्त खराब होत नाही. तर गॅस जो आहे तो मी सगळा व्यवस्थित पुसून घेतला. गॅस ओट्याच्या मागेसुद्धा बराच कचरा झाला होता, तर तो सुद्धा मी छानपैकी काढून घेतला आणि त्यानंतर गॅस सुद्धा एकदम छानपैकी स्वच्छ करून घेतला. आणि त्यानंतर बेसिनसुद्धा थोडंफार खराब झालेलंच होतं, ते सुद्धा घासून घेतलं. आणि नंतर ब्रश वगैरे सुद्धा स्वच्छ धुवून घेतले, कारण काय होतं त्याच्यामध्ये सुद्धा कचरा अडकतं आणि आपल्यालाच मग घाण वास येतो, म्हणून मग ते सुद्धा स्वच्छ करून घेतले. आणि त्यानंतर मग हे बेसिनमध्ये छोटीशी जी बकेट आहे ज्याच्यामध्ये सगळा कचरा साचतो, तर तीसुद्धा त्याच्यामधला सुद्धा जो कचरा आहे तो मी डस्टबिनमध्ये टाकून दिला. आणि त्यानंतर मग सगळं घर एकदा झाडून घेतलं, कारण मग मुलांना संध्याकाळचं दूध वगैरे करायचं होतं आणि चहासुद्धा माझा करायचा होता. तर इथे बघा आता मी सगळा गोळा वगैरे जो आहे तो एका छोट्या बाउलमध्ये ठेवला, चटणीसुद्धा एका बाउलमध्ये काढून घेतली आणि हा जो मसाला आहे तो सुद्धा एका छोट्या भांड्यामध्ये मी काढून घेतला होता. आणि इथे मी पोळीचं जी दुरडी आहे तर ती ठेवत असते. तर पैकी सगळा ओटा क्लीन करून झालेला होता. नंतर मग काल मला ओली कचोरी करायची होती. तर ओली कचोरी म्हणजे कशी, माझ्या माहेरी एक भेळवाल्यांचं दुकान आहे, तर त्या दादांच्या दुकानावर कचोरी आणि दहीवडेसुद्धा असतात. तर सुरुवातीपासूनच जेव्हा आम्ही शाळेमध्ये जायचो तर तेव्हापासूनच मी बघत आलेले आहे की ज्या गाडीवरती जी कचोरी दिली जाते तर ती कशी दिली जाते ते मी तुम्हाला सांगते. कचोरी घेतात आणि त्याच्यावरती वडे ठेवतात, जे आपले दहीवडे असतात ते, आणि त्याच्यावरती वरून दही आणि परत चवळी, परत हरभरे जे आहे ते भिजू घातलेले असतात, छानपैकी उकळलेले असतात, ते त्याच्यावरती वरून घालतात. आणि त्याच्यानंतर दही, खटाई, परत तिखट, मीठ, मसाले आणि कांदा, टोमॅटो हे जे सगळं साहित्य आहे ते वरून त्याच्यावरती घालतात आणि शेव वगैरे जे आहे ते घालतात आणि अशी कचोरी जी आहे तर ती विकली जाते, तर त्याला ओली कचोरी असं म्हणतात. त्यामुळे मग कचोरी आधीपासूनच मला खूप आवडते. आपण जी नेहमी कचोरी करतो आणि खातो तर त्याच्यापेक्षा ही कचोरी मला खूप जास्त आवडते. त्यामुळे मी अधूनमधून जेव्हा केव्हा चिंचेची चटणी बनवलेली असते तर तेव्हा ही कचोरी नेहमी बनवते, कारण याला काही फार वेळसुद्धा नाही लागत. म्हणून मग मी घरीच अशी कचोरी जी आहे ती बनवते. आता इथे मी जिथे राहते तर तिथे जर एखाद्या गाडीवाल्या दादांना म्हटलं की अशी ओली कचोरी द्या तर त्यांनासुद्धा ते बनवता येत नाही, कारण इथे ती दिली जात नाही. तर म्हणून मग मी अशी कचोरी घरीच बनवते. तर छानपैकी कचोरीचं सगळं सामान मी काढून ठेवलेलं होतं आणि त्यानंतर मग दिवे लागण्याची वेळ झाली तर मग सगळ्या दिव्यांमध्ये मी तेल घालून ठेवते आणि माझी मुलगी संध्याकाळी दिवे लावते, कारण सुद्धा तितकीच सवय होते. आणि त्यानंतर मग ती देवाजवळ बसून रामरक्षा किंवा जे काही आपल्या केंद्रानुसार एक छोटंसं सरस्वती मातेचं ग्रंथ आहे तर तो तिला दिलेला आहे, त्याच्यामधले जे काही मंत्रस्तोत्र आहे तर सरस्वती मातेचे ते ती पठण करते. आणि दिव्यांमध्ये तेल वगैरे जे आहे, वाती जे आहे तर त्या मी आधीच घालून ठेवते, फक्त आल्यानंतर तिला दिवे लावायचं बस एवढंच काम असतं. तर तर काल ती ट्युशनला गेलेली होती, त्यामुळे मग दिवे जे आहे ते मीच लावून घेतले आणि छानपैकी मग थोडा वेळ बाहेर तुळशीजवळ बसले, कारण सगळं काही छानपैकी स्वच्छ केलेलं होतं. नुकतेच झाडं वगैरे जे आहेत जे खराब झाले ते मी काढले होते, त्यामुळे तुळशीजवळ आणि झाडाजवळ बसल्यानंतर खूप छान वाटत होतं. म्हणून मग मी थोडा वेळ दहा पंधरा मिनटं तिथेच बसले आणि त्यानंतर मग सगळ्या घरात धूप वगैरे लावून घेतला आणि त्यानंतर मग मुलांना भूक लागली होती तर छानपैकी अशा कचोऱ्या करायला घेतल्या. तर वाटाण्याचं आणि हरभऱ्याचं जे एकत्रित केलेलं मिश्रण होतं तर ते मी त्या तयार केलेला जो आपला मैद्याचा गोळा आहे त्याच्यामध्ये भरून घेतलं. आणि आधी मी कसं करायचे, हातावरतीच कचोऱ्या ज्या आहेत त्या अशा प्रेस करून म्हणजे दाबून अंगठ्याने तयार करायचे, तर त्या फक्त मध्यभागी फुगतात आणि आजूबाजूने त्या कडक राहतात आणि फुगत नाही. तर अशा कचोऱ्या त्या होत होत्या. पण आता मग मी लाटून करते, जेणेकरून मग त्या सगळीकडून छानपैकी फुगून येतात. तर अशा ज्या कचोऱ्या आहेत त्या मी दोन तीन भरून घेतल्या आणि त्यानंतर मग एकदाच लाटून घेतल्या, कारण गॅस छानपैकी कढई जी आहे ती गॅसवरती ठेवलेली होती, त्यामुळे कढई छानपैकी तापत आलेली होती. तर म्हटलं चला आता सगळ्या कचोऱ्या एकदाच बनवून घेऊया. तर सगळ्यांना बनवता मग मी चार पाचच बनवून घेतल्या आणि त्यानंतर मग एक एक करून सगळ्या कचोऱ्या तळून घेतल्या.
आता.
कचोऱ्या बनवत असताना बरेच जण त्याच्यामध्ये तेलाचं मोहन घालतात किंवा बरेच जण घालतही नाही. तर मी सुद्धा एखाद्या वेळेस घाईमध्ये जर कचोऱ्या बनवत असले तर त्यावेळेस त्याच्यामध्ये तेलाचं मोहन घालत नाही, पण बऱ्याच वेळा मी त्याच्यामध्ये तेलाचं मोहन घालूनच कचोऱ्या ज्या आहेत तर त्या बनवते, त्यामुळे ते छानपैकी अशा खुसखुशीत होतात. तर इथे आता माझ्या कचोऱ्या ज्या आहेत त्या काढून झालेल्या होत्या. मी सगळ्या कचोऱ्या एकदाच काढून घेतल्या कारण काय आहे, त्याच्यावरती सगळे मसाले टाकायचे होते, टोमॅटो आणि कांदा वगैरे टाकायचा होता. मग एक एक कचोरी तयार करायची म्हटलं की मग खूप वेळ जातो, म्हणून मग सगळ्या कचोऱ्या मी बनवून घेतल्या आणि सगळ्या दोन दोन करून मुलांना बनवून दिल्या, कारण साईजसुद्धा मी छोटी करते, त्यामुळे मग एकदाच मी तीन चार कचोऱ्या ज्या आहे तर त्या मी बनवून घेते. आता कचोऱ्या छानपैकी तळून घेतल्या, त्याच्यानंतर त्याला थोडंसं प्रेस केलं आणि त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, दही आणि जी चिंचेची चटणी बनवली होती ती घातली, शेव घातले आणि काही मसाले घातले. अशा प्रकारची ओली कचोरी जी आहे ती मी तयार करते. फक्त याच्यावरती वडा टाकलेला नाहीये, वडा टाकल्यानंतर तर आणखीनच छान लागते. तर त्या छान छान कचोऱ्या मग मी मुलांना खाऊ घातल्या आणि त्यानंतर सगळा गॅस ओटा परत एकदा स्वच्छ करून घेतला. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.